तुम्ही चुकीच्या वेळी तर देवपूजा करत नाहीत ना? करत असाल तर आजच सावधान व्हा, नाहीतर संपूर्ण घराला दोष लागेल. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देवपूजेबद्दल सांगणार आहे. तर शास्त्रानुसार देवपूजा कधी करावी आणि कधी करू नये याचे काही नियम दिले आहेत. तर चुकीच्या वेळेस केलेली पूजा आपल्याला फळ देत नाही, तर याचे विपरीत परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर मंडळी, तुम्ही या वेळेस तर देवपूजा करत नाहीत ना? करत असाल तर आजच बंद करा व देवपूजेचा योग्य नियम जाणून घ्या. हिंदू शास्त्रानुसार दुपारच्या वेळेस पूजा करण्यास टाळलं पाहिजे. हा काळ देवतांच्या पूजेचा काळ नसतो, त्यामुळे या काळात केलेली पूजा देवतांच्या विश्रांतीत बाधा आणू शकते. त्यामुळे दुपारी बारा नंतर ते तीन या वेळेस पूजा करणे टाळलं पाहिजे. या काळात केलेली पूजा ही फळ देत नाही. आरती आणि पूजा यातील फरक समजून घेणे ही तितकंच महत्त्वाचं आहे. पूजा केल्यानंतर आरती केली जाते, त्यानंतर देवता झोपी जातात. यामुळे पूजेच्या वेळेस पूजा आणि आरतीच्या वेळेस आरती केली पाहिजे. मासिक पाळी सुरू असताना महिलांनी कधीही पूजा करू नये. या काळात देवळात जाऊ नये, पूजा करू नये आणि घरातील पूजा सुद्धा करू नये. यासोबत देवी देवतांच्या मूर्ती, पवित्र वृक्ष, वनस्पती आणि पूजा साहित्याला मासिक पाळीमध्ये हात लावू नये. घरामध्ये सूतक आहे आणि घरात नवजात बालकांचा जन्म झालेला असेल तर अशा वेळी देवपूजा करू नये. ग्रहण इत्यादी काळात देवपूजा करू नये, परंतु या काळात तुम्ही देवाचे ध्यान करू शकता आणि मंत्राचा जप करू शकता. दिवसभरात पूजा कधी करावी? आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार दिवसभरात पाच मुहूर्तावर पूजा केली जाते. धर्मशास्त्रात पूजेचा दिवस हा कधी करावी आणि नियम काय आहेत? हे प्रथम पूजेची वेळ ब्रह्ममुहूर्त पहाटे साडेचार ते पाचच्या दरम्यान केली जाते. दुसरी पूजा सकाळी नऊपर्यंत केली जाते. मध्यान्ह पूजा दुपारी बारापर्यंत केली जाते. संध्याकाळची पूजा साडेचार ते सहाच्या दरम्यान केली जाते, त्याला शयन पूजा म्हणतात. रात्री नऊ साडेनऊपर्यंत केली जाते. तर मंडळी, देवपूजा करताना काही महत्त्वाचे नियम पाळले पाहिजे, यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते. घरात देवपूजा ही दररोज केली पाहिजे. दररोज नित्यनियमाने पूजा केली तर घर प्रसन्न राहते व घरातील व्यक्तीसाठी हे चांगलं असतं. देवाची पूजा करताना आपले मन नेहमी प्रसन्न असावे, म्हणजे आपल्या घरातील सगळे सदस्य सुखी राहतील. घरातील सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. देवपूजा हा आपल्या भक्ती, श्रद्धा, विश्वास याचा पारंपरिक आहे. प्रातःकाळी स्नानानंतर देवपूजा करावी. सर्व पूजा सामग्री एकत्रित करून देवासमोर बसावे. आप आपण देवपूजेसाठी जे पाणी घेतो ते पाणी आपल्या उजव्या हाताला ठेवावे व त्यांनी गंगा समजून पूजा करावी. त्यानंतर पूजेची सुरुवात करावी. प्रथम भूमीची पूजा करून देवपूजेला सुरुवात करावी. देवपूजेचे सर्वात महत्त्वाचे नियम म्हणजे देवपूजा करताना नेहमी स्वच्छ धुतलेले कपडे वापरले पाहिजेत. देवाची पूजा करताना नेहमी आसनावर बसावं.
बिना आसनाची पूजा ही भूमीला प्राप्त होते, त्या पूजेचं काहीच फळ आपणाला मिळत नाही. पूजेला सुरुवात करताना स्वतः कपाळाला कुंकाचा तिलक किंवा गंध लावून घ्यावे. पूजा करताना आपले मन एकाग्र असले पाहिजे. आपले मन इकडे तिकडे पडणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. देवपूजा करताना मध्येच कधीही उठून जाऊ नका, यामुळे दोष लागतो. देवपूजा करताना शंख आपल्या उजव्या हाताला ठेवावा व घंटी आपल्या डाव्या बाजूला ठेवावी. तुपाचा दिवा देवाच्या उजव्या भागाला व तेलाचा दिवा देवाच्या डाव्या भागाला ठेवावा. देवांना स्नान घातले वेळी एका देवाचं पाणी दुसऱ्या देवाच्या अंगावर पडणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर देवाला फूल अर्पण करते वेळी कळ्या किंवा पायधुळी पडलेली फुलं, सुकलेली फुलं देवांना कधीही अर्पण करू नका. त्याचबरोबर देवांना अक्षदा अर्पण केल्यानंतर आपण आरती म्हणावी. देवपूजा केल्यानंतर आरती म्हटलीच पाहिजे. आरती म्हटल्याशिवाय देवपूजेचं संपूर्ण फळ आपल्या घरात पडत नाही, यामुळे आरती म्हणावीच पाहिजे. आरती तुम्हाला ज्या देवी देवतांची येत असेल ती आरती तुम्ही म्हणू शकता, पण आरती म्हटलीच पाहिजे. त्यानंतर आपल्या घरात जो स्वयंपाक बनवतो तो स्वयंपाक देवांना अर्पण केला पाहिजे. तो स्वयंपाक शुद्ध पाण्याने केलेला असतो असावा, ते पाणी पूर्वी वापरलेलं नसावं. अशा प्रकारे देवांना नैवेद्य अर्पण करून या सुखी आयुष्याबद्दल कामना करावी आणि देवासमोर नतमस्तक व्हावे आणि देवासमोर चार प्रक्रिया केल्या पाहिजे. आरतीच्या वेळी कापूरसोबत दोन लवंग जाळावे, यामुळे घरात व घरातील आपल्या अडचणी दूर होतात. हा उपाय नक्की करून बघा. देवपूजेची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.